P S Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. Friends, thank you so much. माझे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले. चला तर वळूया आजच्या कथेला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग पंधरावा. लेखिका प्राची सुळे. पुढे अनघाचं मूर्तिमंत सौंदर्य कोणालाही घायाळ करणारं होतं. मग आर्यन आहुजा कसा वाचू शकतो? तिने त्या हॉलमध्ये पाऊल ठेवलं आणि सगळा माहोलच बदलून गेला. तो तर अजून नव्या जोमाने गाऊ लागला. त्याच्या सुमधुर गाण्यात सगळे चिंब भिजत होते. आर्यन आहुजा सत्तावीस अठ्ठावीस वर्षांचा, मूळचा दिल्लीचा. शिक्षणाची जास्त आवड नव्हती. देवाने आवाज मात्र रफी साहेबांसारखा गोड दिला होता. डिग्री तर हवी. घरचे पाठी लागले तेव्हा आर्ट्स घेऊन बी एची पदवी कशीतरी संपादन केली. आर्यनला स्वतःमध्ये आणि गाण्यात रमायला अतिशय आवडे. म्हणजे तो कायम अलिप्तच असायचा. दिसायला देखणा. मग कितीतरी पंजाबी कुडी सांगून येत होत्या, पण याला लग्नात इंटरेस्ट नव्हता. घरचे ऐकत नाहीत आणि हा काही मानत नाही, तेव्हा घर सोडलेलं बरं या निर्णयावर पोचला. घरची सदन परिस्थिती. एक दिवस सगळ्यांना निर्णय ऐकवला व बॅग घेऊन बाहेर पडला. ते सरळ लंडन गाठले. शिक्षण, पर्सनॅलिटी आणि गोड आवाज या जोरावर पठ्ठ्याने सरळ या ए प्लस प्लस क्लास हॉटेलमध्ये सिंगरची नोकरी मिळवली. आता या हॉटेलचा, खास करून या हॉलसाठी तो हुकमी एक्का आहे. इथे येणारे सगळे हायफाय लोक त्याचं गाणं ऐकायला येत, तर लेडीज त्याला बघायला येत. आर्यनने तीन रोमॅन्टिक गाणी सादर केली आणि सगळ्यांना वेड लावले. दोन गाणी गाण्याचं त्याचं हॉटेलशी कॉन्ट्रॅक्ट होतं, तरी आज एक जादाचं गाणं त्याने अनघासाठी गायलं. तो उठला, स्टेजवरून खाली उतरला. तशा तरुण मुली त्याच्याकडे धावल्या. त्याच्याबरोबर सेल्फी घेण्यासाठी धडपडू लागल्या. त्याने कोणालाही नाराज केले नाही. फोटो काढल्यावर सरळ तो अनघाच्या टेबलवर आला. मे I? त्याने विचारलं. अनघाने वर पाहिले. Yes, please be seated, ती म्हणाली. Thanks, तो हसून बोलला. त्याला पाहून लगेच एक वेटर आला. Sir, may have your order please? तो अदबीनं बोलला. Well, what you will be prefer? Rum, wine, vodka or whisky? त्याने अनघाला विचारले. No thanks, I am done, ती लगेच म्हणाली. आर्यनने पाहिलं, अनघाचा वाईनचा ग्लास रिकामा होता. A small a small peg of red wine to give me a company? त्याने विचारले. अनघाला नाही म्हणवले नाही. ओके, ती म्हणाली. Great, get a small peg of red wine and whisky for me, Aryan खुश होऊन बोलला. आता इथून आर्यनचे पुढचे सर्व सर्व संवाद मराठीतच असतील आणि ही कथा पूर्णपणे लंडनमध्ये होईल.
आठवड्यात दोन दिवस आर्यनचा शो असे, बुधवार आणि शनिवार. अनघाशी बोलण्याइतपत त्याने तिच्याशी मैत्री केली होती. How are you Anagha? त्याने विचारले. मी छान आहे, तू कसा आहेस? तिने म्हटलं. मी पण मजेत आहे. अनघा, मी तुला कशाबद्दल तरी विचारले होते, तू अजूनही काही सांगितले नाही आहेस. आर्यन तिच्या हातावर हळुवारपणे हात ठेवत बोलला. पण अनघाने पटकन तिचे हात बाजूला केले. आर्यन, मी तुला सांगितले आहे, मी मॅरिड आहे. भारतात माझे सासू सासरे, आई वडील, भाऊ एवढं कुटुंब आहे. आणि नवरा? त्याने पटकन विचारले. तोही आहे. अनघा इकडे तिकडे बघत बोलली. का तू त्याला डिवोर्स देत नाहीस? का उगाच अशी राहतेस गं? स्वतःचं आयुष्य तुला जगता येते ना नीटपणे? सांग ना. एवढी सक्सेसफुल बिझनेस वुमन आहेस, इथल्या कित्येकांची आयडॉल आहेस. मला तू आवडतेस अनघा, मनापासून आवडतेस. आपण लग्न करू. मी तुला कधीच दुःख होऊ देणार नाही. कायम तुझा गुलाम होऊन राहीन, खरंच. आर्यनच्या डोळ्यात पाणी तरळले. वेटरने त्यांची ऑर्डर टेबलवर सर्व्ह केली. त्याने वाईनचा ग्लास तिच्यासमोर ठेवला. अनघा, प्लीज काहीतरी बोल गं. माझं प्रेम आहे तुझ्यावर, पण तू मला अजून समजूनच घेत नाहीयेस. आर्यन, थांब. तुझं प्रेम आहे माझ्यावर मान्य, परंतु मला सध्या या कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा नाहीये. माझं स्वतःचंच असं काही ठरलं नाहीये. तू हुशार आहेस, दिसायला छान आहेस, तुला कुठलीही मुलगी नाही म्हणणार नाही. तेच तर, मग त्या कुठल्याही मुलींमध्ये तू का नाहीयेस? तू का हो नाही म्हणत मला? आर्यन त्याचा हेका सोडायला तयारच नव्हता. आर्यन, now please, आता काही बोलू नकोस. मी माझा निर्णय आता नाही घेऊ शकत. बिझनेसचा पसारा खूप वाढलाय, तिकडे पण लक्ष द्यायचे. तिने वाईनचा ग्लास तोंडाला लावला व एका दमात ती संपवली. आर्यन, मी निघते. अनघा उठत बोलली. अनघा, सॅटर्डेला येशील ना? त्याने विचारले. बघते, प्रयत्न करेन, ती म्हणाली. नो, प्रयत्न नको, तू यायलाच हवीस. तुझ्याशिवाय माझं गाणं पूर्णच होऊ शकत नाही, तो म्हणाला. बरं, आता निघू मी, उशीर होतोय. अनघा पटकन पर्स घेऊन त्या हॉलबाहेर पडली. भरभर चालत ती ग्राउंड फ्लोअरला आली. तिथल्या शोफरकडे चावी दिली. दोन मिनिटांत तो कार घेऊन आला. अनघा पटकन कारमध्ये बसली व सुसाट वेगाने तिच्या घराकडे निघाली. तिचे डोळे परत रडत होते, मन रडत होते. नियतीने चालवलेल्या आयुष्याची फरफट तिला आता नकोशी झाली होती. मी लंडनला येऊन दोन वर्ष झाली, पण यशला एकदाही वाटले नाही येऊन बघावं इथे मी कशी आहे, सुखी आहे की दुःखी. त्याला एकदाही माझी आठवण आली नाही का? किती स्वार्थी आहे. अनघा रडत होती. आणि आर्यन, माझाच समवयस्क, किती प्रेम करतो, किती समजून आणि सांभाळून घेतो. त्याच्या विचाराने तिच्या डोळ्यात समाधान आले. मन शांत झाले. यशला एवढं आपण नको झालो होतो, मग लग्न तरी का केले? का माझ्या भावनांशी खेळला तो? असं कोणाला फसवणं किती पाप आहे. विचारांसोबत धावत अवनी ती अवनी विलामध्ये आली. गाडी पोर्चमध्ये पार्क करून घरात शिरली. उद्या सकाळी मॉमला कॉल करायचा आहे, तिने स्वतःला आठवण केली. सकाळचा ब्रेकफास्ट झाल्यावर अनघा थोडा वेळ स्वतःसाठी राखून ठेवायची. आधी न्यूजपेपर वाचायची, मग भारतात अवनी म्हणजेच यशच्या आईला कॉल करायची. बिझनेसबद्दल काही महत्त्वाचे सांगायचे असेल तर मनोहर म्हणजेच यशचे वडील यांच्याशी काही डिस्कस करायचे असेल तर ती सकाळीच बोलून घ्यायची. एकदा ऑफिसमध्ये गेली की पाणी प्यायला, जेवायलाही तिला वेळ मिळायचा नाही. मग तिची पी ए रोमा तिला जबरदस्तीने सगळ्या मीटिंग्स थांबवून जेवायला द्यायची. तिने नंबर डायल केला आणि पलीकडून फोन उचलण्याची वाट पाहू लागली. हॅलो, पलीकडून आवाज आला. आई, मी अनघा बोलते. अनघा, बोल बाळा, कशी आहेस तू? आई, दर दोन दिवसांनी तुमच्याशी बोलते, पण प्रत्येक वेळी तुम्ही आधी कशी आहेस हेच विचारतात, अनघा भावूक होत बोलली. अगं, तू माझी सून आहेस, सॉरी, मुलगी आहेस, आणि मुलगी कशी आहे हे आईला माहीत असायलाच हवे ना, अवनी हसत बोलली. आई, तुम्ही आधी सून बोललात आणि मग शब्द का बदलला? काही वेळ पलीकडून आवाजच आला नाही. आई, काय झाले बोला ना. हॅलो, अनघा जरा जोरात बोलली. अ हो, मी ऐकते ग, अवनी म्हणाली. मग काही बोललात नाही? अनघाने पुन्हा विचारले. अनघा, कसं विसरू मी? तू माझ्या घरात सून म्हणून आली होती, पण माझ्या मुलाने तुला बायकोचा मान दिला नाही, तरी तू मुलगी होऊन आमची काळजी घेत राहिलीस. मग सांग, तू माझी मुलगी झाली ना? अवनीने म्हटले. आई, बाबा कसे आहेत? ते आज मुंबईला निघालेत, तिथे फॅक्टरी व्हिजिट आहे. आणि यश कसे आहेत? हे विचारताना अनघाच्या हृदयाला खूप वेदना झाल्या. अनघा, खरं सांगू की खोटं सांगू? अवनीने तिला सरळ विचारले. आई, उत्तर काहीही असू दे, तुम्ही खरंच बोलणार, मला माहिती आहे, ती म्हणाली. वाह, एकदम हजरजबाबी झाली आहेस, अवनी तिचं हसू लपवू शकली नाही. आई, सांगण्यास माझी जबरदस्ती नाहीये, ते व्यवस्थित असू दे एवढीच माझी इच्छा आहे, अनघा बोलली.
तो एक क्षणही तुझ्या आठवणींपासून दूर नाहीये. सतत तुझा विचार. एक मात्र खरं आहे, यशची आई म्हणून बोलत नाहीये मी, पण तो पश्चातापाच्या आगीत होरपळून निघाला आहे. केवळ माझा नकार आहे म्हणूनच तो लंडनला तुला भेटायला येत नाहीये की कॉल करत नाहीये. मी आणि बाबांनी त्याला निक्षून सांगितले आहे, अनघाकडून तुला माफी मिळाली नाहीये तेव्हा तिथे जायचे नाही. काहीही बोलत नाही. त्याला का एवढं वाईट वाटतंय माहीत नाही. एवढा राजबिंडा माझा यश पूर्ण कोमेजून गेलाय गं. तू तिथे जाऊन आता दोन वर्ष होतील. अवनी बोलत होती, पण बोलताना ती रडते हे समजत होते. आई, आई थांबा, तुम्हाला त्रास होतोय. खरं म्हणजे तुम्ही आणि बाबा पण सोसत आहात. मुलगा तिथे आणि सून इथे, असं नातं कोणाला सहन झालं असतं? पण तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभ्या राहिला. मला सगळं दिलं, स्वातंत्र्य दिले. आई, मी तुमच्या उपकाराच्या ओझ्याखाली तर मी आहे. आता तुम्ही शांत व्हा. आपण नंतर बोलू, पण त्रास करून घेऊ नका. मला बाबांशी काम आहे, पण मी त्यांना उद्या कॉल करते. तुम्ही तुमची काळजी घ्या. घ्याल ना माझ्यासाठी प्लीज? अनघा कळ कळवळून बोलली. हो हो, ठेवते. बोलू मग. तूही काळजी घे तुझी. बोलून अवनीने फोन ठेवला. अनघाच्या हातून रिसिव्हर पडायचाच बाकी होता. तिचं चित्त विचलित झाले. मनात अपार दुःख दाटून आले. काय बोलत होत्या आई आता? काय बोलल्या त्या? दोन वर्ष झाली इथे येऊन, पण यश मला एकही दिवस विसरले नाहीत. पश्चातापाच्या आगीतून जात आहेत, स्वतःला त्रास करून घेत आहेत. मी काल किती पटकन त्यांना स्वार्थी म्हटले. इथे मला बघायला एकदाही आले नाही म्हणून बोल लावले, पण आईंच्यामुळे ते इथे येत नाहीयेत, कोमेजून गेलेत. मी स्वतःला शांत ठेवण्यासाठी इथे मनाचा आनंद शोधत आले, पण ते ते तिथे दुःखी आयुष्य जगतायत. कधी नव्हे ते अनघाचं मन यशसाठी भरून आले. हृदयात प्रेम प्राझ पाझरलं. खरंच हा एकाकी प्रवास आम्हा दोघांना कुठवर घेऊन जाणार आहे की आयुष्याच्या अंतापर्यंत तो करत राहायचा? अनघाचे डोळे पाणावले. तिने रिसिव्हर फोनवर ठेवला. पर्स उचलली व ड्रायव्हरला गाडी काढायला निरोप पाठवला. ऑफिसमध्ये आल्यावर तिची पी ए रोमाने तिला दिवसभराच्या कुठल्या मीटिंग्स आहेत, कोणाला फोन कॉल्स करायचे आहेत हे सांगितलं. आज सकाळी अवनी आई जे बोलली ते अनघाच्या मनातून जातच नव्हते. यश अजूनही आपली आठवण काढतायत, दुःखी आहेत. केवळ आईच्या शब्दाखातर ते इथे एकदाही आले नाहीत. मला त्रास होईल म्हणून. अनघा सतत विचार करत होती. आज एक अतिमहत्त्वाची मीटिंग आहे, रोमा तिला सांगत होती. मॅम, इंडो युके ग्लोबल कंपनीच्या एम डीबरोबर दुपारी तीन वाजता मीटिंग फिक्स झाली आहे. Yes Roma, I know, thanks. Please see the necessary arrangements, ती म्हणाली. Yes ma'am, sure, Roma म्हणाली व केबिनमधून बाहेर गेली. थोडा वेळ विचारातून बाहेर येऊन अनघा तिच्या कामाला लागली. क्रमश. कथेचे हक्क सुरक्षित.
भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या गोड आणि छान कमेंट येऊ दे. वाचायला खूप छान आणि बरं वाटतं. Thank you. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel.